महत्वाची बातमी आपण जाणून घेतोय नागपूरमधून. nagpur महानगरपालिकेच्या 55व्या महापौरपदी Neeta Thakare यांची निवड झालेली आहे. 104 मतं मिळवत Neeta Thakare यांनी महापौर निवडणुकीमध्ये विजय मिळवलाय. राज्याची उपराजधानी असलेल्या nagpur शहराच्या महापौरपदी विराजमान होणं हे सौभाग्य असल्याचं Neeta Thakare म्हणाल्या. तर त्यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी, पाहूयात.
राज्याची उपराजधानी नागपूरच्या महापौर माझ्या सोबत आहे Neeta Thakare, यांना शुभेच्छा देऊयात. मॅडम शुभेच्छा. चॅलेंजेस खूप आहे. अंबाझरी पासून जर आपण विचार केला, अंबाझरी पासून जर विचार केला, नागनदी असेल किंवा इतर जे प्रश्न आहे, काय काय प्रायोरिटी सध्या तुमच्या वाटतायत?
मी आताही सांगितलं, सर्वांचे माझ्या शीर्षस्थ नेत्यांचे आभार, जनतेचे आभार. आपल्या सर्वांना विनंती करते की सोमवारी एक विस्तार की nagpur चॅलेंजेस आहे, निश्चितपणे चॅलेंज आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने इथल्या जनतेला पर्यावरणपूरक चांगलं जीवन जगता येईल या अर्थाने निश्चित प्रयत्न.
एक शेवटचा प्रश्न, महिला आयोगावर तुम्ही काम केलेलं आहे, त्यामुळे 4 टर्म, 3 टर्म तुमच्या पूर्ण झालेल्या आहे, चौथी टर्म आहे. मुख्यमंत्र्यांनी आणि तुमच्यावरती विश्वास दाखवला आहे, तुम्ही आणि बाकी नेते मंडळांनी तुमचा विश्वास दाखवलेला आहे. या विश्वासाला पुढे नेण्यासाठी काय काय तुम्ही करणार आहात, काय काय प्रायोरिटीज आहेत?
तुम्ही जे म्हटलंय महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. खरं म्हणजे पुष्कळ गोष्टी समोर झालेल्या आहेत, पण अधिक जे प्रयत्न आहे ते निश्चित करणार आहे. महिलांच्या स्वास्थ्याच्या दृष्टीने आपण म्हटलं मगाशी त्याप्रमाणे स्वच्छतागृहांचा विषय, अनेक विषय आहे, ते सगळे विषय टप्प्याटप्प्यात निश्चित तुम्हाला सांगणार आहे. महिलांसाठी काम करेन, जनतेसाठी काम करेन.
आपण पाहू शकतो एकंदरीतच या ठिकाणी महापौर आणि उपमहापौरांची निवड झालेली आहे आणि आता नागपूरच्या 55व्या महापौर म्हणून Neeta Thakare यांनी आता त्यांची निवड झालेली आहे. प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.